आज पाऊस तर खूपच आहे, बाहेर पण जाता येत नाही, तर म्हटलं घरात आहे ते नाश्ता बनवूया काहीतरी. इकडे मी पास्ता वगैरे शिजवून पण घेतला आहे आणि पटकन बनवते. तर हाय एव्हरीवन, मी प्रिया, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज संडे आहे तर मग सगळं रिलॅक्स आहे, त्यात पाऊस पण चालू झाला आहे, त्यामुळे बाहेर पण कुठे जाता येत नाही मार्केट म्हणा वगैरे. तर आज जे आहे त्याचेच काय काय बनवून टाकूया. नाश्ता बिष्टा केला आहे मी, नाश्त्यामध्ये पास्ता बनवला आहे. आणि पाऊस बघा, दाखवते तुम्हाला पाऊस किती, 2 दिवस झाले पाऊस पडतोय, त्याच्यामुळे गरबा पण खेळायला मजा येत नाही आहे अशा या चिखलामध्ये. आणि रियांच्या आत्या आल्या आज, त्याच्या रियांश खूप खुश झाला आज. त्याचं काहीतरी इकडे चालू आहे. काल आले आत्या, म्हणजे काल राहिली होती आमच्याकडे, ती राहते पार्ल्यात. आणि रियांश खुश झाला. रियांश लाजतोय तो. रियांश माझ्याशी बोल ना, कोण आलाय?
आतू बोल ना, आतू आतू.
कोण आलाय?
आतू.
कोण आलाय? नाही आता मना झाला नाही, आता त्याला बोलायचं नाहीये माझ्याशी, त्याला फोटो काढायचा आहे. आणि तुम्हाला दाखवते, हा एवढा पसारा झालाय पावसामुळे, तो पण मला सगळा साफ हे करायचा आहे, व्यवस्थित करायचा आहे. तर एवढा पसारा कपड्यांचा झालाय, पाऊस खूप पडतोय. इकडे असे पण कपडे घातले, घरात कपड्यांचा राडाच आहे. चला आता मग.
तर मंडळी, तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आता आज आहे ना, मी हा व्हिडिओ आहे ना खूप आधी रेकॉर्ड केला होता, म्हणजे नवरात्रीचा दुसरा दिवस असेल त्या दिवशी मी रेकॉर्ड केला होता. तर तो पोस्ट करायचा राहिला होता, खूप काही घाई होती म्हणून काही एडिट पण करता आला नाही. तर आज थोडा लेट झाला आहे. आणि त्या दिवशी यांच्या आत्या पण आली होती, सो आम्ही मस्त नाश्ता वगैरे केला आणि खूप मस्त गप्पा गोष्टी पण केल्या.
हां, इकडे भात ठेवलाय मी, इकडे खिचडी ठेवले आणि ते कट करून घेतात. त्यांच्या हातची आज वांग्याची भाजी खाऊया. आणि पाऊस बघा थांबायचं नावच घेत नाही 2 दिवस. तोपर्यंत मी बाकीची कामं करून घेते, कपडे लावते, कुकर होत आहे.
हां, कुकर आमचा असा होतो, मला नाही माहिती का होतो. इकडे भात पण तयार आहे, तयार होतोय. तुम्हाला काय लागेल ते सांगा मला. पण मी ना एक काम दिले मोठं, ते बोलले मी आंघोळ घालतो आणि आता रियांशला ते आंघोळ घालतात. त्यांना आवडतं आंघोळ घालायला रियांशला संडेच्या दिवशी. असे कपडे सगळे झालेत घरभर. लसूण, मोहरी आणि कढीपत्ता टाकला मी आता. तडतडला की कांदा टाकते. पाऊस दाखवते तुम्हाला बघा.
काय काला काला काय केलं?
मी मस्त अशी वांग्याची भाजी दाखवणार तुम्हाला. वांगा, बटाटा आणि टमाटर, कोकणी स्टाईल नाही भाजी. त्याचं झालंय आवरून सगळं. आज तो काय बोलत पण नाही पप्पा घरी. एरिया बघ इकडं, हाय हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय. तुम्हाला तो हाय करतोय बघा. आता तो खूप शिकलाय रोज रोज व्हिडिओ बनवून बनवून, आणि तो आता हाय पण करायला शिकलाय. आणि तुम्हाला मी गेम दाखवते, रियांच्या पण त्याला आणलाय. तर मंडळी, मी तुम्हाला ना रियांशला जो पप्पांनी त्याचा गेम आणलाय ना तो दाखवते. म्हणजे तुमच्या बाळांना पण जर आवडला तर तुम्ही नक्की घ्या, बेस्ट आहे. म्हणजे तो त्याला तर खूप आवडलाय. हे ABCD काय याला त्यांच्या पझल तुला नाही, ते नंतर घे तुला. आणि या रियांश आहे माझा, तो रडतोय आता. काय करतो रियांश? ते नंतर, आता नाही खायचं. खेळ रियांश, खाली बस. मंडळी मी प्रिया आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज खूप दिवसांनी व्हिडिओ चालू केला, म्हणजे 8 दिवस झाले व्हिडिओ काय आला नव्हता आणि थोडं बिझी वर्क होतं आणि मला व्हिडिओ पण बनवायला काही टाईम भेटला नाही. तर म्हटलं आज व्हिडिओ चालू करूया. आज संडे पण आहे आणि रियांचे बाबा पण घरी आहेत आणि रियांच्या आत्या पण आल्या आहेत, तर थोडी हेल्प आहे मला म्हणजे रियांशला घेण्यासाठी. आणि रियांच्या आते आता भाजी पण बनवत आहे, थोडा आराम आहे मला. आणि रियांच्या बाबाने आंघोळ पण घातली रियांशला, तो आराम आहे थोडा. त्याच्यामुळे म्हटलं व्हिडिओ पण चालू करूया आज. आणि 2 दिवस पाऊस पण खूप पडतोय, बाहेर पण जाता आलं नाही आहे. तर कपड्यांचा ढिगारा आहे तो नंतर आवरूया म्हटलं, आधी जेवणाचं बघूया. आणि तुम्हाला मी दाखवते तो गेम रियांशला किती आवडतो बघा. घेतला नाही आणि आलं लसूण पेस्ट टाकला आहे. काय वास आलाय. <laughs> आणि काय झालं माहिती, आमचा प्लॅन होता वेगळाच आणि वेगळंच काहीतरी बनवायला लागले या पावसामुळे. खूप पाऊस पडतोय तर बाहेर पण जाता येत नाहीये, म्हणजे काय भाजी वगैरे आणायची असेल तर. आणि आता नवरात्री आहे तर मग आम्ही मच्छी बिच्छी काय खात नाही, चिकन, त्यासाठी मग भाजी बनवायची आज. काय टाकलं? तिखट टाकला मी आता.
आता हळद,
थोडीशी हळद, थोडीशी तिखट, धणे पावडर.
हे काय हिंग, धने पावडर.
नवीन आहे आमच्या किचनमध्ये, ते रेग्युलर नसतात, त्याच्यामुळे त्यांना काय माहिती नाही.
तर हा आम्हाला एक गोडी.
मी दाखवते त्यांना, पण ते खूप छान बनवतात, मला माहिती आहे, म्हणून मी त्यांना म्हणते तुम्ही करा आज, तुमच्या हातची खाऊया एक दिवस. मसाला सगळा घरगुती टाकून घेतला नाही त्यांनी. आणि आम्ही बिना वाटपाचा आज बनवणार ना, वाटप बिटप काय नाही बनवलाय, बिना वाटपाचा रस्सा, बटाटा आणि वांगा.
हा
इकडे बटाटा आणि वांगा कापून घेतला नाही. वांग्याची भाजी रेडी होते. दाखवते तुम्हाला किती पाऊस पडते, अच्छा पाऊस पडते. आमच्या विंडोतून हा व्ह्यू छान दिसतो.
पाणी
पांडव अत्यंत सिंपल आणि साधी अशी रेसिपी. कधी आपल्याकडे भाजी नसेल, कंटाळा आला असेल जेवणाचा, तर एक वाट 2 बटाटे घ्यायचे, 2 वांगे घ्यायचे, 2 कांदे घ्यायचे आणि 2 टमाटे. छान अशी रस्सा भाजी रेडी होते.
आता हिला झाकून ठेवूया, झाकून.
आता झाकण ठेवतायत त्या, नंतर बघूया मग. तुम्ही आता भाजी शिजेपर्यंत ना मी कपड्याचा जो डोंगर आहे ना घरात तो आवरून घेते, पावसामुळे झालेला. चला आपण आधी कपडे इकडचे तिकडे करून घेऊया. एवढे कपडे असे कपडा सुकला नाही तर मग काय करू ते सुचत नाही, तर इकडचे तिकडे थोडे करून घेते, सुके सुके कपडे काढून घेते आणि मग बाकीचं बघू काय आहे ते. खरंच खूप छान गेम आहे हा. तुमच्या मुलांना जर हवा असेल तुम्ही ऑनलाईन घेतला ना रियांश पप्पा?
नाही.
मग खरं कुठून घेतला?
दुकानात.
ते कुठे आहे? एक कुठे आहे? एक.
छान छान.
वा वा, भाजी कधी पण आमच्या तिकडे.
बारीक केलं ना गॅस.
तुम्ही केलं ना? घर घर कुठं आहे घर?
म्हणजे माझं टेन्शन जातं हे लोक घरात असली की.
वा वा वा.
चला तर नवरात्री चालू झाल्यापासून आहे ना खूप घाई असते, पटकन जेवण कधी बनवतो आहे आणि कधी गरबा खेळायला जातो आहे असं होतं इव्हिनिंगच्या टायमाला. सो पटापट सगळं आवरून घेतलो आणि आम्ही ना गरबा खेळायला गेलो होतो. तुमच्या बाबतीत पण तेच होत असेल ना की गरबा खेळायची घाई असते की ती बायकांना, तशीच माझी एक्साइटमेंट असते. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.